दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी ट्रॉम्बे पोलीस स्टेशन अंतर्गत महाराष्ट्र नगर परिसरामध्ये एका अनोळखी महिलेची डेड बॉडी मिळून आली होती. ती डेड बॉडी अर्धवट कुजलेल्या अवस्थेमध्ये आणि गोणीमध्ये पॅक केलेल्या अवस्थेत होती. याला अनुषंगून आम्ही ट्रॉम्बे पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता. या तपासामध्ये आम्ही एसीपी ट्रॉम्बे आणि नेहरूनगर यांच्या नेतृत्वामध्ये दहा पथके तयार केलेली होती. सर्वप्रथम या पथकांनी अथक परिश्रम घेऊन त्या महिलेची ओळख पटवली आणि या महिलेची हत्या करणारे पाच लोकांना आम्ही ताब्यात घेतले. यामध्ये तीन पुरुष आणि दोन महिला आहेत. हे पाचही लोक महिलेचे नातेवाईक असून त्याच्यामध्ये महिलेचा पती, दीर, नंदोई, नंदोईची आई आणि नंदोईची बहीण असे पाच इसम आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे. जय हिंद.